मित्रांनो, पाहू शकता साती आश्रम मातेचा पूजा झालेली आहे. आता आपण म्हसोबा महाराजांची पूजा करणार आहे आणि पाहू शकता मंदिर परिसर
दे
हाताचे ठसे वठवले आहे आपण इथं. <clears throat> पाहू शकता म्हसोबा महाराजांचा व्हिडिओ बनवला आहे आपण. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, म्हसोबा महाराजांची पूजा चालू आहे. त्यांच्या बांध बांधावरती हा म्हसोबा महाराज आहे. तुम्ही पाहू शकता पाठीमागं बांध आपली जमीन आहे. म्हसोबा महाराजांची पूजा झाली आहे, तुम्ही पाहू शकता.
ए पडा पडा चल.
तो आपल्या आधीच पडेल पायावर त्या.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आमच्या गावचा म्हसोबा आहे. आज आपण इकडं छोटीशी यात्रा करायला आलो होतो सहपरिवार सहकुटुंब. तुम्ही पाहू शकता म्हसोबा महाराजला शेंदूर लावलेला आहे. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला छोटासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव, जय शिवशंकर, जय म्हसोबा महाराज की जय.
ए असं
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण आलो आहे इकडं आमच्या गावाला, संगमनेर तालुक्यामध्ये करुल गाव आहे. इकडे आज आपली छोटीशी म्हसोबाला यात्रा होती. तुम्ही पाहू शकता अशा ठिकाणी मंदिरामध्ये आपण आलेलो आहे. समोर म्हसोबा महाराजांचं मंदिर तुम्ही पाहू शकता. माझं गाव आहे करुल, संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर.
ए झेंडा काय हात खाली
पाहू शकता आता आपण आलोय म्हसोबा महाराज मंदिर.
किती गवत आहे इथं.
आता मग आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
किरळीचं झाड होतं ना,
तुम्ही पाहू शकता.
किरळीचं झाड
लपे झाड एवढं झाड ते ना आता. हे इथं जास्त चालू बंद ना.
इथं किरळीचं झाड होतं, मला पाय वाईट होते.
घे झाडून घे, सगळं सगळं झाडून घे व्यवस्थित.
काय वाईट आहे तुला.
तुम्ही पाहू शकता त्या गावाच्या बांधावरती बांधावरती मंदिर आहे.
बाहेर झाड.
हो.
इथंच होतं मागच्या साली, इथंच तोडलं होतं कोणी.
हा मंदिर परिसर आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
पप्पा हा झेंडा काय करू?
तो काढ ना.
काळे ते आणले ना.
आपण म्हसोबा महाराजांनी सातमावला यांना निवद घेऊन आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या बांधावरचा म्हसोबा आहे.
ते त्याला चक्कर देत होती काय तू? त्याला चक्कर देत होती तू.
मी म्हणलं बुवा, याच्यात टाकलं.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हा.
हर हर महादेव. मित्रांनो, यात्रा संपन्न झालेली आहे. आता आपण वापिस आपल्या आपल्या नाशिकला निघत आहे. तुम्ही पाहू शकता मंदिराचा परिसर. म्हसोबा महाराज की,
जय
साती आसरा माता की, रेणुका माता की, येळकोट येळकोट सदानंदाचा जय मल्हार,
जय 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 मल्हार. जय जय मल्हार.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
तू गेले का बाबा कुठं?
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण आता चाललोय मंदिराकडून. आपला ना नारळ पण पावलेला आहे म्हसोबाला.
पाहू नका, नुसतं बरं काय पाहू आपण आपण पाहू.
पाहू शकता मित्रांनो किती मध्ये आहे मंदिर महादेवाचं, म्हसोबाचं.
मागच्या वर्षी पण पावलं का? अरे नाही, मागच्या वर्षी पाव मग मागच्या वर्षी पावलं, त्याच्या मागच्या वर्षी नव्हती पावलं.
एवढं वळवळ करून मस्त बरोबर
का?
नुसतं बरं आलं माहिती वरवर करत.
हा, तुला उठवायचं उठायचं त्याकडे. पप्पा.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे आपल्या जमिनी पडीत आहे, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हर हर महादेव, शिवशंकर शंभो, जय म्हसोबा महाराज की जय.
कर. ते पण तिकडे गेले पण पहिलं कुठं लागतंय. हो असं बाबा.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आता आपली यात्रा संपन्न झालेली आहे. आता आपण आपल्या गावाकडे चाललोय. करुले गाव आहे माझं, संगमनेर तालुक्यामधलं, आहिल्या अहिल्यानगर जिल्हा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
आईला नगर.
गावाचं नाव कवठे कमलेश्वर करुले. पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. हा गावाकडचा रस्ता आहे. समोर आपलं गाव आहे. हा कोपरगाव हायवे, संगमनेर कोपरगाव हायवे हा
अरे.
तुम्ही पाहू शकता. हा संगमनेर कोपरगाव हायवे, समोर कोपरगाव आहे, पाठीमागं संगमनेर आहे. हे माझं गाव आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.